आज मी तुम्हाला इथं बटाटा आणि शिमला मिरचीची एक छान असं सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आणि छान असं टेस्टी आणि चविष्ट होणारं भाजी आहे, झटपटसुद्धा होतो. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तेल इथं तुम्ही कोणतंही घ्यायचं आहे, तर साधारण तेलामध्येच आपल्याला हे भाजी आहे तो बनवायचा आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, त्यामुळे तेल आहे तो थोडंसं जास्त इथं घालायचं आहे. साधारण एक मोठ्या चमच्याने 3 ते 4 चमचा इथं तेल आहे तो पहिलं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल असं छान कडकडीत गरम झालं की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा जिरा इथं घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा इथं मोहरीसुद्धा घालायचा आहे. मोहरी, जिरा आणि थोडंसं हिंग हे छान असं इथं फुलू द्यायचं आहे. तर तेलामध्ये 2 ते 3 सेकंदासाठी असंच आपल्याला इथं परतवून घ्यायचं. 2-3 सेकंद झालेले आहेत आणि त्यानंतर इथं मी हे मिरची घेतलेले आहेत कट करून. तर 3 मिरच्या किंवा 4 मिरच्या मी इथं घेतलेल्या आहेत. तर हे मिरच्या आहे तो तिखट नसल्यामुळे मी इथं जास्त घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्त तिखटाचं प्रमाण करू शकता. त्याचबरोबर लसूण आणि अद्रक असं बारीक चिरून घेतलेलं आहे, तर ते सुद्धा याच्यामध्ये घालून 2-3 सेकंदासाठी असंच मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठा कांदा असं बारीक चिरून घेतलेला आहे, तर ते घालून आपल्याला साधारण 1-2 मिनटं असंच परतवून घ्यायचं आहे. तर कांदासुद्धा तेलामध्ये परतवून झालेला आहे 2 मिनिट. आणि आता मी इथं 2 मोठ्या आकाराचे बटाटे असं मोठे मोठे त्याचे फोडी इथं करून घेतलेले आहेत. तर बटाट्याचे साल काढून घेतलेलं होतं आणि त्यानंतर असं मोठे फोडी करून पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मिक्स करून घालायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्येच मी इथं हळद घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालायचं आहे. तर आता बटाट्याला मिक्स करून हेला शिजवून घ्यायचं आहे. तर बटाटा थोडंसं कडक असल्यामुळे पहिलं आपल्याला बटाटा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. झाकण लावून एक 3 ते 4 मिनिटांनी असं सारखं झाकण काढून ह्याला पलटून करून घ्यायचं आहे. म्हणजे बटाटा आहे तो खाली वर असं हलवून घ्यायचं आणि परत असंच 2-3 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे.
म्हणजे बारीक गॅसवर आपल्याला हे बटाटे शिजण्यासाठी एक 7 ते 8 मिनिटं लागतात. तर बघू शकता
म्हणजे बटाटा आहे तो असं थोडंसं शिजलेले आहेत. आणि त्यानंतर मी इथं एक टोमॅटो असं त्याचंसुद्धा असं मोठे फोडी इथं करून घेतलेले आहेत. तर त्याच्यावर सुद्धा थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेतलं. तर आता मी इथं 1 चमचा आहे तो लाल तिखट घातलेला आहे. तिखट आहे तो कमी जास्त करायचा आहे. त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर इथं घातलेला आहे. सगळं एकदा मसाला मिक्स करून झालं की आपण ह्याच्यामध्ये शिमला मिरची घालून घेणार आहोत. शिमला मिरचीसुद्धा असं त्याच्यातलं सगळं बिया वगैरे काढून त्याचे असं मोठे फोडे करून मी इथं घातलेले आहेत. तर टोमॅटोला साधारण 1च मिनटं मी पहिलं शिजवून घेतलं आणि लगेच मिक्स करून हे शिमला मिरची कट करून ठेवलेलं ते घालून घ्यायचं आहे.
तर टोमॅटो, शिमला मिरची, बटाटा हे आपल्याला सगळं असं मोठे फोडीच करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता खूप वेळ जास्त लागणार नाही. शिमला मिरची थोडंसं कडकच ठेवायचं आहे, खूप बारीक नाही करायचं, म्हणजे नाही शिजवायचं खूप जास्त असं मऊसूत असं शिजवायचं नाही आहे, थोडंसं असं कडकच आपल्याला हे शिमला मिरची आहे तो ठेवायचा आहे. तर सगळं एकदा मिक्स करून घेतलं तर आता त्याच्या मी इथं घालून घेणार आहे. तर झाकण लावून 2 मिनिटांसाठी असंच वाफ काढून घेतलं आणि त्यानंतर हे 2 मिनिटात लगेच शिमला मिरची आहे तो शिजून निघतात. तर इथं पूर्णपणे आपलं भाजी तयार आहे. तर आता ह्याच्यावरती तुम्ही इथं गरम मसाला घालू शकता किंवा कोणताही किचन किंग मसाला वगैरे ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तो मसाला घातल्यामुळे आपले भाजीचा टेस्ट आहे तो खूप छान येतो. तर ते साधारण 1 चमचा मी इथं घालून घेणार आहे आणि त्याचबरोबर एक अर्धा चमचा मी इथं साखरसुद्धा घालून घेतलेला आहे, त्यामुळे ह्याचं छान असं टेस्ट येणार आहे. तर साखर आणि इथं किचन किंग मसाला किंवा कोणताही मसाला तुम्ही इथं घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर साधारण आपलं 20 मिनिटानंतर ही भाजी बनवून तयार झालेलं आहे. तर एका ताटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने शिमला मिर्च आणि बटाट्याची भाजी घरात नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथं बघा आता मी तुम्हाला दाखवत आहे आपली भाजी शिजलेली आहे का नाही. तर हे बघा बटाटा आहे तो पूर्ण असं खूप छान असं मऊसूत असं शिजलेला आहे. ह्याच्यावर कोथिंबीर इथं घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही कोणत्याही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, कोणत्याही कशाही सोबत हे खूप छान लागतं. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.